Hey, very good morning to all. तुमच्याही घरी सकाळी अशी गडबड होते का? गॅसवर पोहे, बाजूला चहा, मुलांना उठवणं, ऑफिसचा टिफिन आणि मग सगळ्यात शेवटी आपण. आपल्याला तर केस बांधायला सुद्धा वेळ नसतो. मी पण आधी ह्या सगळ्या गोष्टींचा खूप स्ट्रेस घ्यायचे आणि सकाळ म्हणजे टेन्शन. पण आता मी एक छोटा प्लॅन फॉलो करते आणि खरं सांगायचं तर त्यामुळं माझी सकाळ खूप स्मूथ झाली आहे. सगळ्यात आधी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकाळची तयारी मी रात्रीच सुरू करते. मी काय करते तर रात्री झोपण्याआधी 5 मिनटं किचनमध्ये उभी राहते आणि दुसऱ्या दिवशीचा मेनू डिसाईड करते. त्यामुळं सकाळचा आता काय करू हा मोठा जो प्रश्न आहे तो माझा मिटतो. पण एक गोष्ट मी हळूहळू शिकले, गडबड कामामुळे वाढत नाही तर ती आपल्या घाईच्या मनामुळे वाढते. पूर्वी मी सकाळी खूप टेन्शन घ्यायचे की लवकर करा, उशीर होतोय, किती वाजले, माझं हे सगळं काम आहे, मला एवढ्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, कधी होतील, किती वेळ माझा यामध्ये गेला, असे खूप विचार मी करायचे आणि सतत मनात धावपळ आणि त्यामुळे छोटं कामही मोठं वाटायचं. पण आता मी एक छोटा बदल केला आहे. गॅसवर चहा ठेवले आणि स्वतःला 2 सेकंद सांगते की शांत, सगळं छान व्यवस्थित होईल. ब्रेकफास्ट बनवताना सगळ्यात आधी आपण ठरवायला हवं की आपल्याला परफेक्ट बनवायचं आहे की वेळेत बनवायचं आहे. कारण सकाळी परफेक्शनपेक्षा वेळ महत्त्वाची असते. साधा पटकन होणारा पदार्थ निवडला की अर्धा ताण कमी होतो. आणखी एक गोष्ट, आपण अनेकदा सगळं एकदम सुरू करतो, पण त्याऐवजी क्रम लावला, म्हणजे जसं की आधी चहा, मग डब्याची बेसिक तयारी, मग ब्रेकफास्ट पूर्ण केलं, सगळं लक्ष लक्ष देऊन एक एक काम जर कंप्लीट आपण करत गेलो तर गोंधळ कमी होतो मध्येच. तर अशा पद्धतीनं आपण एक एक काम छान असं कंप्लीट करत गेलो तर सकाळचा जो ताण आहे तो खूप कमी होतो आणि दिवसाची सुरुवातसुद्धा खूप छान होते. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण स्मार्टली करत गेलो तर आपल्याला जो गोंधळ होतो सकाळचा किंवा जो जो स्ट्रेस होतो ते सगळं कमी होतं आणि खूप छान अशी सकाळ आपली सुरू होते आणि सगळ्या गोष्टी मेन म्हणजे वेळेत होतात. कारण आपण आता परफेक्शनकडे नाही तर काम कंप्लीट करायला म्हणजे वेळेला महत्त्व देतो आहे. तर आणि तेच खूप महत्त्वाचं असतं सकाळच्या वेळी. सकाळची गडबड तर पूर्णपणे कधीच थांबणार नाही, पण आपण तिचा वेग कमी करू शकतो. उदाहरणार्थ रात्रीच थोडी तयारी केली तर सकाळी कमी पळावं लागतं. म्हणजे जसं की कांदा चिरून ठेवणे, डब्याची भाजीची जी प्रिपरेशन आहे म्हणजे भाजी चिरून ठेवणं, भाजीला जे काही लागतं कांदा, टोमॅटो, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर या सगळ्या गोष्टी आधीच चिरून ठेवणं.
त्याच्यानंतर कणिक मळून ठेवणं आणि कणिक मळल्यानंतर कणकेला आपण 10 मिनटं रेस्ट करायला देणं. मग रेस्ट करायला दिल्यानंतर त्या जो 10 मिनटाचा वेळ आहे त्यामध्ये आपण ब्रेकफास्ट बनवू शकतो आणि ब्रेकफास्ट बनवून झाल्यानंतर लगेचच भाजीला फोडणी देऊन आपण चपातीसुद्धा बनवू शकतो. तर अशा प्रकारे आपण कामाचा जर सिक्वेन्स लावला तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला खूप इझी वाटायला लागतात आणि हळूहळू ह्या गोष्टींची आपल्याला प्रॅक्टिस होते. त्यामुळं आपला स्पीड जो आहे कामाचा तोसुद्धा वाढतो आणि स्ट्रेस कमी होतो आणि ह्या सगळ्या गोष्टी परत खूप इझी वाटायला लागतात. ह्या सगळ्या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण ह्याच छोट्या गोष्टी आपल्या पूर्ण दिवसासाठी खूप छान असा फरक पाडतात. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरात जर इतर लोक असतील तर छोटी कामं आपण वाटून घेऊ शकतो. जसं की स्वतःची बॉटल भरून घेणं आणि स्वतःचा टिफिन स्वतःच्या बॅगेमध्ये ठेवणं. हे आपण सगळं करायला म्हणजे सगळं आपणच करायला पाहिजे असं नाही. सकाळची आहे ती टीमवर्कने होते आणि टीमवर्कमुळं सकाळी सगळ्यांचीच जी आहे ती स्मूथ आणि छान होऊन जाते. या सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर स्वतःची मानसिकता. जर आपण सकाळी चिडचिड करत असू तर घरातली एनर्जी तशीच होते. पण जर आपण प्लॅनिंग करून दिवसाची सुरुवात जर केली तर सगळ्यांनासुद्धा शांत वाटतं, कारण कामं तीच असतात, आपण ती कशी हँडल करतो यावर आपल्या
घरातलं वातावरण अवलंबून असतं.
सकाळी कामांपेक्षा जास्त महत्त्वाचा असतो तो म्हणजे आपला मूड, कारण या सगळ्यांमुळे आपला दिवस कसा जाणार आणि घरातली एनर्जी या सगळ्यांवर अवलंबून असते. सो आपण जर वेळेचं नियोजन म्हणजे सकाळी ज्या वेळेचं नियोजन करणं खूप महत्त्वाचं असतं. घरातली एनर्जी जी आहे ती खूप नाजूक असते. ती आपल्या आवाजावर, आपल्या बोलण्याच्या टोनवरती किंवा आपल्या चेहऱ्यावर अवलंबून असते. म्हणजे आपण रिॲक्शन्स कशा देतो ह्यावरती अवलंबून असते. सकाळी आपण जसं वागतो तसंच घरातलं दिवसभरचं वातावरण जे आहे ते राहू शकतो. त्यामुळं आपण ह्या सगळ्या गोष्टींचाही विचार करणं तितकंच महत्त्वाचं असतं. आपण सगळं परफेक्टच व्हायला पाहिजे असं नाही आणि त्या परफेक्शनच्या पाठीमागं आपण स्वतःवरच खूप प्रेशर देतो की सगळं वेळेत पाहिजे, सगळं गरम पाहिजे, घर स्वच्छ नीटनेटकं पाहिजे. पण इतकं परफेक्शन कुणीच मागत नाही. म्हणजे कधी कधी दूध उतू गेलं तर ठीक आहे, डबा जर कधी साधा असेल तरी ठीक आहे, सगळं परफेक्ट नसेल तरी चालतं, पण घरातली एनर्जी चांगली असणं खूप मॅटर करतं. आणि या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे तो म्हणजे आपला ब्रेकफास्ट. कारण आपण गडबडीत उभ्या उभ्या खातो किंवा ब्रेकफास्ट स्किपसुद्धा करतो, हे खूप चुकीचं आहे. तर ब्रेकफास्ट आपण जर स्किप केला तर आपल्याला त्यामुळे थकवा जाणवतो, चिडचिड होते, डोकं नीट काम करत नाही आणि कधीकधी खूप गोड खाण्याची क्रेविंग होते. कारण आपण आपल्या बॉडीला आत्ता म्हणजे ह्या सिच्युएशनला आपल्या बॉडीला इन्स्टंट एनर्जीची खूप गरज असते. त्यामुळं ब्रेकफास्ट म्हणजे फक्त पोट भरणं नाही आहे, तो आपल्या मेटाबॉलिझमला सुरुवात करतो, बॉडीला सिग्नल देतो की दिवसाची सुरुवात झाली आहे. त्यामुळं आपली एनर्जी लेवल आहे ती स्थिर राहते. म्हणूनच ब्रेकफास्ट खूप महत्त्वाचा आहे आणि ओव्हरऑल जो आपला पूर्ण दिवस आहे तो त्यावरच अवलंबून असतो.
तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट थ्रू नक्की सांगा आणि आपण परत भेटू अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.